गेल्या 4 दिवसांपासून पावसानं दिलेली उघडीप आणि शनिवार रविवार अशी सलग 2 दिवसांची शासकीय सुट्टी सत्कारणी लावण्यासाठी पर्यटक भाविकांची पावलं Kolhapur कडे वळली आहेत. यातून श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी पर्यटक भाविकांनी गेल्या 2 दिवसात गर्दी केली होती. गेल्या 2 दिवसात 1.5 लाखाहून अधिक भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षात झाली आहे. गर्दी असूनही मनासारखं देवी दर्शन होत असल्यानं पर्यटकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक पीठ म्हणून करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची ख्याती आहे. यामुळे देवी दर्शनासाठी पर्यटक भाविकांची Kolhapur ला नेहमीच प्रथम पसंती असते. यासाठी सलग सुट्टीची पर्वणीसुद्धा साधली जाते. शनिवार रविवारची सलग सुट्टी तसंच पावसानं दिलेली उघडीप यामुळं श्री अंबाबाई, jotiba या देवस्थानांसह panhala सारख्या पर्यटनस्थळीसुद्धा पर्यटकांची गर्दी दिसून येते. शनिवार रविवार या सुट्टीच्या सलग 2 दिवसाच्या कालावधीत 1.5 लाखापेक्षा अधिक भाविकांनी श्री अंबाबाई देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीकडे झाली आहे. सर्व भाविकांना पिण्याचं पाणी, दर्शन मंडप, दर्शन रांगेत चहाची सुविधा देण्यात येते. याचबरोबर परगावच्या भाविकांना देवीचं दर्शन मनासारखं दिलं जात आहे. त्यामुळं भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे. संपूर्ण मंदिर परिसरात देवस्थान समितीकडून CCTV 24 तास कार्यरत आहेत. दरम्यान आज बिंदू चौकसह ठिकठिकाणी असणाऱ्या खाजगी जागेतील चारचाकी वाहनांची पार्किंग व्यवस्था सुद्धा फुल झाली होती. भवानी मंडप, करवीरनगर वाचन मंदिर रोड, बिंदू चौक परिसर पर्यटकांच्या गर्दीनं फुलून गेल्याचं दिसत होतं. एकूणच पर्यटक भाविकांच्या गेल्या 2 दिवसांच्या गर्दीमुळे Kolhapur गजबजून गेलं होतं.